सर्वप्रथम तर आज इंदिराजींची 108वी जयंती आहे आणि महाराष्ट्रामध्ये जो धुमाकूळ घातलाय भाजपवाल्यांनी, आपल्या सर्वांना माहिती आहे की 4 वर्षाची चिमुकली असो, 3 वर्षाची चिमुकली असो, रोज जे अत्याचारात वाढ होते आहे, गुन्हे घडतायत. आणि इंदिराजींचं स्वप्न होतं की आम्ही आमचा आदर्श महिला ह्या इंदिराजींना समजत होतो. आज या जयंतीनिमित्त महाराष्ट्र महिला काँग्रेसने एक ठरवलेलं आहे की आता भाजप सरकार जे आहे हे महिलाचं संरक्षण करण्यास असमर्थ आहे आणि त्यामुळे मग काय करायचं, तर सर्व महिलांनी ठरवलं की आता महिलांची सुरक्षा ही महाराष्ट्र महिला काँग्रेस नाही, प्रत्येक घराघरातील महिला ठरेल. आणि त्यासाठी महाराष्ट्र महिला काँग्रेसने आज पूर्ण महाराष्ट्रभर महिला सुरक्षा केंद्राचं ओपनिंग इंदिराजींच्या जयंतीनिमित्त आम्ही आज सुरू करतोय. आज महिलेची सुरक्षा करण्यास जर तुम्ही समर्थ नाही तर मात्र तुम्ही राजीनामा दिला पाहिजे, परंतु बेशरम सरकार आहे, नालायक सरकार आहे, महिलांच्या विरोधातला आहे, युवकाच्या विरोधातला आहे, शेतकऱ्यांच्या विरोधातला आहे आणि म्हणूनच हा निर्णय आज आम्ही या ठिकाणी घेतलाय. बघा, मी बिहारच्या बाबतीत तर तुम्हाला सांगून देते, मतचोरीच्या बाबतीत जर आम्ही कांचन कुलकर्णीला जरी उभं केलं असताना बिहारला बीजेपी कडून तरी ती निवडून आली असती. ती कुठली आहे काय आहे याला काहीच घेणं देणं नाही, कारण हे तुम्हालाही चांगल्या तऱ्हेने माहिती आहे, आम्हालाही चांगल्या तऱ्हेने माहिती आहे आणि जनतेलाही चांगल्या तऱ्हेने माहिती आहे की कशा पद्धतीने वोट चोरी झालेली आहे. त्यांनी कितीही लपवालपवी केली, कितीही दडपणशाही आणली, एक दिवस सत्य हे जनतेच्या समोर तर आलेलं आहे, परंतु एक दिवस सत्य समोर.